दीदी निघालेली रिटर्न जायला. आम्ही आले सगळेजण तिला रेल्वे स्टेशनला पोचवायला. तिथून पुढे जाणार आहे कुडाळ.
आता आहोत कुडाळमध्ये, कोल्ड्रिंक्स हाऊसमध्ये आलो. आम्ही घेतले कॉकटेल, शर्विलने घेतले लिंबू सरबत.
काय आलं?
बस पाहिजे तुला एक.
हॅलो, नमस्कार, मी दर्शना. आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं खूप खूप स्वागत आहे. काल आमची ॲनिव्हर्सरी खूप छान अशी साजरी झाली, मस्त वाटलं. कारण प्रत्येक वर्षी साजरी करतोच, पण ही 25वी होती, त्यामुळे 25वी जरा सगळ्यांनी मिळून वेगळी साजरी केली. आम्हाला अपेक्षा नव्हती अशी होईल तशी, नेहमीप्रमाणे होईल असं वाटलं होतं, पण सगळ्यांनी मिळून वेगळी अशी साजरी केली. आज दीदी गेली, कारण ती आली होती खास ॲनिव्हर्सरीसाठी, त्यामुळे ती आज गेली. उद्या ऑफिस आहे तिचं. आणि आता आलो होतो आम्ही कुडाळमध्ये. कुडाळमध्ये जरा काम होतं, तर ते काम व्हायला वेळ लागणार आहे म्हणून बसलेलं, म्हणून एक तासभर फिरलो इकडे तिकडे. आणि आता इथे येऊन रस्त्यावरतीच गवळदेव म्हणून मंदिर आहे, त्या मंदिरात येऊन बसलेलो आहे. जेवलो वगैरे, येताना घराकडून डबा आणला होता, जेवलो. आणि शर्वील लागलेले आता खेळायला. तो कसा खेळतो ते तुम्हाला दाखवते. वड आहे, त्या वडाच्या ज्या पारंब्या आलेल्या आहेत त्या पारंब्याला शर्वील लागलेला इथे लोंबकळायला. पप्पा दाखवत आहेत त्याला कसं लोंबकळायचं ते. इथून जाऊया म्हटलं तर नको म्हणतो, इथेच जरा बसूया आपण, अजून वेळ आहे म्हणतो, 5:30 वाजणार आहे, बसूया आपण म्हणून बसलोय आपलं निवांत इथे. काय काय प्रयोग चालू आहेत. अरे पडशील पडशील. इथे समोरच रस्ता आहे, रस्त्यावरतीच अगदी हे मंदिर आहे. खूप ऊन आहे, भयानक ऊन आहे, वारा नाहीये, गरमीने हैराण झालेलो आहे.
इथंच बरं आहे का नाही?
चला 5 वाजले, निघाले आता. कुडाळवरून आता आलेलं आहे नांदगावमध्ये. आज इथली कोळंबा देवस्थान आहे, तिथली जत्रा आहे, जत्रेसाठी आलेलो आहे. बाहेरूनच आपलं दर्शन घेऊन जाणार आहोत.
त्यांच्या नोकरीसाठी प्रयत्न चालू आहे. त्यांना वर्षभरात चांगली नोकरी किंवा धंदा सुरू झाले 5 नारळ रुपये विनंती.
हाकेला धावणारा नवसाला पावणारा, हाकेला धावणारा नवसाला पावणारा कोळंबाच्या भेटीत आलेला आहे. फक्त हळूहळू चाला मुकाशी ना, फक्त हळूहळू चाला मुकाशी कोळंबा देवी बोला.
चला, बाहेरूनच कोळंबा देवाचं दर्शन घेतलं. आज खूप दिवसभर दगदग झालेली आहे, त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. परत भेटू आपण अशाच नवीन व्हिडिओसोबत. बाय.